Audio Jungle.
पाऊसधारा या कवी कवी संमेलनामध्ये सर्व संमेलित रसिकांचे मी स्वागत करतो. पावसांच्या वरच कविता आलेल्या आहेत आणि खूप छान कविता आतापर्यंत सादर झालेल्या आहेत. कवितेसंग आता मार्गदर्शक म्हणजे भूमिका आहे म्हणून मी थोडा आपला आगाऊ पण घेतो. कवितेच्या संदर्भात नीरज यांनी सांगितलेली एक कविता त्यांची मी हिंदीमध्ये वाचून दाखवतो. मग एक आपली पावसावरची कविता सांगतो. आहे पुष्कळ, एक प्रत्येकाला एकच आहे म्हणून मी काही फक्त जास्त घेत नाही. आणि नंतर एक कविता मी डॉक्टर म्हणजे या कविते कवी संमेलनाचा समारोपही आपण बाबासाहेबांना आदरांजली वाहतो माझ्या कविता. ठीक आहे, ओके, चालेल. तब मानव कवी बन जाता है. नीरजच्या कविता, नीरजचं नाव ऐकलं सर्वांनी? तब मानव कवि बन जाता है जब उसको संसार रुलाता है. तब मानव जाके कवि बन जाता है जब उनको संसार रुलाता है. वह अपनों के समीप जाता है. बाद में वो अपने के समीप जाता है, पर जब वे भी ठुकरा देते वह निज मन के सन्मुख जाता है. जब वे भी ठुकरा देते वह निज मन के सन्मुख जाता है, पर उसकी दुर्बलता पर जब मन भी उसका मुस्कुराता है, पर उसकी दुर्बलता पर जब मन भी उसका मुस्कुराता है, तब मानव कवि बन जाता है, तब मानव कवि बन जाता है. नीरज ने बहुत सटीक इसमें अपनी कवि की बनने की प्रोसेस बताई. पावसाची एक कविता मी सादर करतो आहे. कविता आहे पाऊस आणि पोट. पाऊस पाऊस घे फिटली ना हाऊस, पाऊस पाऊस घे फिटली ना हाऊस, कुठवर फेकणार साचलेला झोपडीच्या कोपऱ्या कोपऱ्यात, कुठवर झाकणार छिद्रांच्या बाबुळपण. झोपडीच्या माथ्यावर हात थकले. पाऊस पाऊस घे फिटली ना हाऊस, कुठवर फेकणार साचलेलं झोपडीच्या कोपऱ्या कोपऱ्यात छिद्रांच्या बाबुळपण, झोपडीच्या माथ्यावर हात थकले. डोळ्यांचे भरलेले तुडुंब तलाव, आसमंत थंडगार हृदयाची आणि शरीराची आग, पावसाच्या यौवनात गाडत जाणार पोटाचा आकाश.
पावसाचे ओले हात आवडतील करकचून कोवळी गडी, उन्हाळाच बरा आपला, उन्हाळाच बरा आपला भासतो तरी फुलते हिरवळ पोटात, चूल पेटते आणि होत नाही जीवनाचे पाणी पाणी, चूल पेटते पण होत नाही जीवनाचे पाणी पाणी. धरू नये पावसाची हौस आपल्यासारख्या पेटत्या पोटवाल्यांनी, हक्काच्या जमिनीचा एक तुकडा नसलेल्यांनी धरू नये पावसाची हौस. त्या काळचे चित्र आणि त्याचं असलेलं बाबासाहेबांना आहे. बाबासाहेबांनी कविता एक माझा काव्यसंग्रह आहे, आता प्रकाशन झालेलं नाही आहे, पण मी संग्रहित केलेलं आहे फक्त. त्याचं शीर्षक खूप छान आहे, काळोख चिंध्यातील सूर्यकिनार, आणि सर्व परिवर्तनाच्या कविता. त्या शब्दांचं मातृत्व, दगडांनाही संजीवन बनविण्याची किमया तुझ्या शब्दरूपी हातात होती. त्या हाताच्या प्रत्येक रेषेत सर्वांचं भविष्य तू सुरक्षित करून गेलास. पोटाच्या आगीला विझवणारा शब्दरूपी समुद्र तुझ्या हृदयात होता. पोटाच्या आगीला विझवणारा शब्दरूपी समुद्र तुझ्या हातात होता. तेथील प्रत्येक स्पंदन लाट जीवनातील हास्य फुलवून गेले. तेथील प्रत्येक समुद्र तेथील प्रत्येक तेथील प्रत्येक स्पंदन लाट जीवनातील हास्य फुलवून गेली. झोपड्यांची दारे हसायला लागली, गवताचे पाते धारदार बनली, रोटी विस्तवावर सुहास्य झाली, पाण्यांचाही लावानच झाला. निथळणाऱ्या घामाच्या प्रवाहातून वाहणारे, काटाच्या काट्यांच्या अनुकुचीदार शिखरावर नाचणारे, सर्वार्थ उंचीला पुरवणारे तुझे शब्द सूर्यालाही तेजाळून गेले. तुझे शब्द सूर्यालाही तेजाळून गेले, प्रसवून गेले क्रांतीचे बळ अन अंगावर चेतनेची सका सकाळ. मन झंकारणारे, तन झाकणारे, अन्यायाविरुद्ध चेतविणारे, उजळलेल्या हातात हृदय तोडणारे, उपटलेल्या आयुष्यासाठी प्राण ठरणारे तुझे शब्द. तुम्ही शब्दातीत विशाल. बाबासाहेबांना तुम्ही शब्दातील विशाल, शब्दांच्या सर्व संवेदनांना पुरवणारे महान बाबासाहेब, सतशः प्रणाम. बाबासाहेब सतशः प्रणाम.